नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 16 सप्टेंबर 2024 सोमवार आहे. आज दुपारी 3:11 चतुर्दशी सुरू होत आहे आणि 17 तारखेला म्हणजेच उद्या सकाळी 11:44 संपणार आहे. त्यामुळे आपल्याला आज रात्री 12 वाजता अनंत चतुर्दशीचं व्रत करायचं आहे. अनंत चतुर्दशीचं व्रत हे भगवान विष्णूंचं सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. हे व्रत केल्याने तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना कधीही न संपणारे असे अनंत पुण्य लाभणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेही दुःख, समस्या उरणार नाही. घरामध्ये सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य, धनधान्य, संपत्ती, संतती सर्व काही भरभरून येत असतं. त्यामुळे ही अनंत फळ देणारी सेवा जरूर करावी. अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करावं तर एका पाटावर वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर भगवान विष्णूंचा फोटो ठेवायचा आहे. विष्णूंचा फोटो नसेल तर आपल्या देवघरात असणारे बाळकृष्ण, विठ्ठल किंवा स्वामी समर्थांची मूर्ती पूजेमध्ये ठेवू शकता. फोटो समोर दिवा, अगरबत्ती लावून पूजा करून घ्यायची आहे. हळदी, कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यावीत. त्यानंतर भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून खडीसाखर, फळं ठेवायची आहेत. तसेच तुमच्याकडे जर शंख असेल, श्रीयंत्र असेल तर तेही पूजेमध्ये मांडावं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजेच कलावा पाटावर ठेवायचा आहे आणि त्यालाही हळदी कुंकू वाहून पूजा करावी, दिवा ओवाळावा. त्यानंतर 21 वेळा विष्णू गायत्री मंत्र आणि 21 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावं. त्यानंतर तुम्हाला जर येत असेल तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रही म्हणू शकता. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करावे. विष्णूंच्या 1000 नावांचा उच्चार करताना प्रत्येक नावाला एक एक तुळशीपत्र व्हावीत आणि त्याचबरोबर एकदा श्री सूक्त म्हणावं आणि त्यानंतर भगवान विष्णूंची लक्ष्मीची आरती करावी आणि त्यानंतर पाटावरील कलावा उचलून घ्यायचा आहे. त्याला 14 गाठी मारायच्या आहेत. हा स्त्रियांनी आपल्या डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात बांधायचा आहे. तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाच्या हातात हा धागा तुम्ही बांधू शकता. प्रत्येकाच्या हातातील धाग्याला 14-14 गाठी मारायच्या आहेत. हा धागा कमीत कमी 14 दिवस आपल्या मनगटावर बांधलेला असावा. तोवर मांसाहार करू नये. तुम्ही जर शाकाहारी असाल तर कायमचा राहिला तरीही हरकत नाही. त्यानंतर धागा जर खराब झाला तर पाण्यात सोडून द्यावा. तर अशा प्रकारे तुम्हाला अनंत चतुर्दशीचे व्रत, पूजा, सेवा करायचे आहेत. या सेवेने भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. असं म्हणतात की अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वीवर येत असतात. त्यामुळे या दिवशी त्यांची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर या व्रताबद्दल गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे.
ज्यांनी गुरुचरित्र वाचलं आहे त्यांना माहिती असेल. त्यानंतर ज्यांना पूजा करायला जमत नसेल त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः फक्त या मंत्राचा जप करावा. त्यानंतर ज्यांना रात्री 12 वाजता पूजा करायला जमणार नसेल त्यांनी चतुर्दशी सुरू झाल्यापासून पुढे म्हणजे संध्याकाळी केव्हाही पूजा करू शकता. त्यानंतर या दिवशी तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही उपवासही करू शकता. भगवान श्री हरी विष्णू हे अवघ्या जगाचे पालनहार आहेत, त्यामुळे त्यांची सेवा करायला चुकू नका. माता लक्ष्मी खूप चंचल आहे, परंतु जिथे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची ही उच्च कोटीची सेवा जरूर करावी. तर अशा प्रकारे या अनंत चतुर्दशी व्रताची महती आहे. जो कोणी अनंत चतुर्दशीचं व्रत करतो त्याच्या पुण्यामध्ये अनंत पटीने वाढ होते. तर अशा प्रकारे सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.